ज्यांच्या भाषणाची तुम्ही आतुरतेने वाट बघताय ते आमचे सर्वांचे लाडके प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वे सर्व सन्माननीय बच्चू भाऊ कडू यांना सादर आमंत्रित करतो भारत मातेला विनाम्र अभिवादन करतो आपल्या सर्व प्रहारच्या कार्यकर्त्याला सर्व शेतकरी शेतमजूर बांधवाला इतक्या उन्हात आण सुद्धा जीवाची पर्वा न करता एकाही पैशाच कुठलंही आमिष न ठेवता इथं उपस्थित झाला म्हणून तुम्हाला मानाचा मुद्रा अर्पण करतो खर तर आज सभा सायन्स मैदानावर होणार होती आपण विनाकारण वाद वाळू नये म्हणून सभेचं मैदान जरी बदल बदललं असल पण निवडणुकीतलं मैदान आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही मैदान कौन पे ठेवा राना जीत हमारी होंगी तू कबड्डी में खेलेगा तो भी हारूंगा क्रिकेट खेलेगा तो भी हारूंगा तू अगर खो खो खेलेगा उसमें भी हारूंगा तू अगर कुश्ती खेलांगा तो ऊपर पटक के गिराऊंगा साले जिधर जिधर से आएगा उधर उधर से हमारा कार्यकर्ता रोकेगा तेरे को ये कालिया ये ताकत किसान की है इस सनी देवल का रोल में है अभी सब ये कालिया ये ताकत मजदूर की है अगर हाथोड़ा उठा लेता है ना तो मुसीबत खड़ी हो जाती है हल अगर चला देता है ना तो जमीन भी फाड़ देता है किसान जमीन भी फाड़ देता है किसान तू तो हमसे टक्कर मत लेना ये किसान के औलाद खड़ी है यहाँ किसान के औलाद खड़ी है जानी जानने दापने का प्रयत्न किया असल तुमने दबाने की कोशिश की हम ऐसे उठर उफर कर बाहर आ गए कि अब तेरी गिरने की कहा गिरेगा यह पता नहीं तुझे को काला माले तुम्हें अपने अच्छा प्रयत्न किया आज हा सर्व सामान्य मानसा ने दाखून दिला अगर हाथ लगाएगा बाकी आपने बोल दिया है पंचवीस वीस वर्षामध्ये आम्ही विनाकारण कोणासोबत राजकीय दृष्ट्या खटकून घेतलं नाही आम्ही खटकून घेतलाय शेतकऱ्यासाठी शेतमजुरासाठी ते रफीक भाई आले आमचे पुण्यावरून काय गरज आहे हो? एवढी आत्मीयता काय जिंकला आम्ही काय कमावलं आम्ही मित्र ज्याला दोन पायानं चालता येत नाही तो माणूस पुण्याहून येन आमच्या विजयासाठी मेहनत करत हे कमावलं आम्ही हे कमावलं तुमचा नेता मुंबईहून येत पण आमचा कार्यकर्ता दोन पाय नसताना पुण्याहून येतो लक्षात ठेवा हो की गर्दी आहे और ह्या कार्यकर्ता हो की गर्दी आहे अरे खुर्च्या लावल्या असत्या तर मैदान कमी पडलं असत तुम्हाला माणसं बसाले भेटत नाही तर खुर्चीच अंतर दहा फूट ठेवताच चालव हे हो। गर्दी काय आपण पाहतो एवढ्या उन्हात अनाथ हाय कुठे थांबणारा कार्यकर्ता तुमच्याकडे नैनानं सांगितलं हा का, हा कार्यकर्ता जीवा मरणाची कुठलेही कधीही परवा करत नाही अरे आम्ही भाग्यवान आहे का तीनशे वर्षा उदर दो बाजी परंत विशाल गड़ा और तो इतिहास छत्रपती शिवरायन रचला बाजी प्रभू जेपर्यंत विशाल गडावर जात नाही तो दोनही हात तुटल्यावर छातीवर घेऊन वार घेऊन लढला हा आमचा कार्यकर्ता आहे हा जातीपाती धर्माचे बंधन तोडून माझ्या कष्टकरी काम करीत शेतकरी शेतमजुरासाठी करी, जो जो वंचित आहे जो जो कष्ट करत तो मुसलमान असू दे हिंदू असू दे तेली असू दे माडी असू दे पाटील असू दे धनगर असू दे भोई असू दे हे जाती कधी डोक्यात न ठेवता लढल्याशिवाय राहणार नाही हा आत्मविश्वास आम्हाला आहे ज्या पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी एक एक शब्द माझ्या सामान्य माणसाचे दुःख त्या संविधान मध्ये लिहून आजही तुमचं अस्तित्व कायम ठेवलं त्या बाबासाहेबांचा सा त्याग आमच्या कार्यकर्त्याच्या डोक्यात आहे छत्रपती शिवराय गेल्यानंतर जनकल्याणी राज्य जर कोणी चालवलं असेल तर त्या राजमाता राष्ट्रमाता देवी होळकरांची आम्ही खऱ्या अर्थानं कार्यकर्त्या महात्मा फुले असेल अण्णाभाऊ साठे असेल या सगळ्या विचारवंताच्या विचारावर एक एक पाऊल मित्र टाकायचा आहे काल त्यांनी असं प्लॅनिंग होत आम्ही मैदान बुक केल्यानंतर आम्ही तिथं जावं माराव कुठेतरी दंगा करावा आणि आमच्या दोघांना अटक अंदर घालावं पण हे प्लॅनिंग तुमच्या आमच्या समजदारीनं ते रद्द झालं एवढ्या खालच्या स्तरावरच राजकारण त्या जिल्ह्यात कधीच झालं नाही बावीस तारखेला भाजपाची परवानगी रद्द झाली अधिकाऱ्यानं सांगितलं का तुम्हाला परवानगी देता येणार नाही प्रहार शक्तीने ते मैदान दिलेलं आहे तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता शिवो गेले आणि शिव पूर्ण मैदान पाहिलं तिथे मंडप लागला होता लगेच पोलीस आयुक्ताला नोटीस दिली अत्याचार कसा असत एखाद्या पिक्चर मध्ये सुद्धा अशा पद्धतीने दाखवल्या जात नाही त्याचा बदला घ्यावा लागतो म्हणून सांगतोय मित्रो हा लोकशाहीचा खून आहे दिनेश बुपची सभा रद्द नाही केली लोकशाहीवर घाला घातला आहे आणि जो जो भारताच्या त्याला उफळून फेकण्याची ताकद प्रहार मध्ये आहे लक्षात ठेवा तेवीस तारखेला अधिकारी गेला अधिकाऱ्यानं पोलीस आयुक्ताला पत्र दिलं का तो राणाचा मंडप काढून टाका कारण प्रहारला तेवीस आणि चोवीस ले मैदान दिलेला आहे आणि अतिरेकेत साप मला वाटते हद ओलांडून टाकली तेवीस तारखेला सकाळी मंडप काळा म्हणत राणाचा आणि तेवीस तारखेला रात्री सात वाजता आमची परवानगी नाकारत आणि ज्याला नाकारली त्या बीजेपीला हे मैदान देत हो। हा इतका लहान विषय नाहीये हा एवढा सोपा विषय नाहीये अमित शे अमित जी शाह ना माहित आहे का मला माहित नाही पण राणा भाजपची संस्कृती विसरून भाजपला बेकार करण्याचं काम करत आहे लक्षात घ्या राहण्या मुळे आम्ही पाहतो अवघ्या महाराष्ट्रामध्ये कालचं जे प्रकरण झालं ना याचे परिणाम पुऱ्या महाराष्ट्रात उमाटल्याशिवाय राहणार नाही लक्षात घ्या अरे चंद्रशेखर जी कुळे आम्ही सांगतोय अर्जभराच्या अगोदर आणि हायकोर्टाचा निकाल लागायच्या अगोदर बावन कुळे जे असं म्हणत का निकाल लागला बाजूने लागला अरे दहावीतला पेपर फुटला ऐकलं होतं आतापर्यंत पण न्यायालयातला पेपर फुटताना पहिल्यांदा पाहिला निर्णय फुटताना ही आराजकता नाही हे कायद्याचं राज्य आहे इथं कायदा जर पायदुळी तुडल्या जात असेल तर ते एखाद्या माणसाच्या खुनापेक्षाही मोठा अपराध आहे इथे कायदाच तुटला कायदा जर चीर, चीर करून त्या कायद्याचा जर श्वास रोखल्या जात नळलीवर जर हात ठेवल्या जात असेल तर त्या हात तोडण्याचं सामर्थ्य प्रहार मध्ये आहे आम्ही तोडू आणि तेवीस तारखेला आम्ही आम्हाला आठ वाजता बंदी घातली सांगितलं का अमित शहा सुरक्षेच्या माध्यमातून आम्हाला हे ग्राउंड तुम्हाला देता येणार नाही अरे उद्या तुम्ही घरात घुसणार सभा आहे म्हणून आमच्या अरे आग आज इथं लागले उद्या तुमच्या गावात लागू शकत लक्षात घ्या ही लढाई आता दिनेश बुब आणि बच्चू गुळ मर्यादित नाही आहे एक कायदा तोडणारे लोक आणि एक कायदा पाळणारे लोक आम्ही कायदा प्रेमी आहे म्हणून एवढ्या ताकदीने इथं आलवा लक्षात तुम्ही आम्ही या सगळा विचार करून मित्र या देशा या जिल्ह्यामध्ये जर आम्ही पाहिलं तो क्रिकेट क्रिकेटरचा तो काय म्हणतो त्याला मला माहिती सेट्टी शेट्टी म्हणून कोणतरी आहे सुधाकर शेट्टी आणि दिनेश शेट्टिया माहित आहे किती व्यापाऱ्याच्या मुलांना आत्महत्या केल्या असते एका एका व्यापाऱ्याच्या मुलांच्या हातून पंचवीस पंचवीस तीस तीस लाख सट्ट्यात गेले हा अमरावती जिल्ह्यातल्या अतिशय श्रीमंत लोकांसाठी असणारी मोठी अडचण होत आहे लक्षात घ्या हा सट्टा अमरावतीतून चालत मित्र हो ही जी लढाई आहे ती फक्त निवडणुकीपुरती नाही आहे पब सुरू झाला अमरावतीत जुगाड चालत तीन कोटीचा हा आमचा आयुक्त स्वाभिमान पक्षाचा अध्यक्ष असा असा वागतोय निवडणूक होऊ दे मग तुला सांगतो काय असतं प्रहार म्हणून अरे सामान्य माणसाच्या कष्टाच्या खिशात जर हात टाकत असेल पैशामध्ये आमच्या कष्टाच्या पैशामध्ये पैशाचा पैसा आम्ही तुम्ही जर हिनावून घेत असाल तर हे अधिकारी जर आम्ही पाहतो एखाद्या पार्टी सारखे वागत असेल तर त्याची आम्ही खैर ठेवणार नाही साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चिकूळ ते काही आमच्यासाठी नाही लोकहितासाठी आहे आणि मग ह्या लोकहितासाठी आम्ही कधी माघार घेतली नाहीये मित्र आज आपण पाहतो अमित शहा सारखा एखाद्या चांगल्या गृहमंत गृहमंत्र्याचा सभेला गालबोट लावण्याचं काम आम्ही नाही केलं रवनी आपल्या रवीरानानं केलं आमचं आम्ही त्यांचं मैदान नाही घेतलं त्यांनी आमचं मैदान घेतलं आणि तू आम्हाला नवटंकी म्हणत अरे आम्ही जर नावटंकी सुरू अमरावतीत पाय ठेवू देणार नाही चालेला मित्र आपण पाहतोय आता तुम्ही निवडणूक लढताय आठशे रुपये कासाचे भाव कमी झाले पंचेचाळीस लाख टन तूर आणली दोन हजार रुपये तुरीचे भाव कमी झाले शिक्के मारताना विचार करा कुठल्याही पक्षाचा असू द्या कुठल्याही धर्माचे असू द्या मला बर वाटलं रफिक सेट इथं आले रच मागच्या वेळेस आमच्या विरोधात होते ऐंशी हजार मत घेतले होते आणि मी पाच हजार पडलो होतो आणि रफिक शेठ म्हणजे काही लहान माणूस नाही आहे एक विचारवंत आहे ज्याने छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा ते नगराध्यक्ष असताना आचरपुरात उभा केला पलीकडे जाऊन सुद्धा कोणताही महापुरुष जाती एका जातीचा एका धर्माचा नसतं हे रफिक शेटने त्यावेळेस सगळ्यांना संदेश दिला आहे आणि तो संदेश घेऊन आम्ही पाहतोय का आम्ही तुम्ही सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे आज नैनाच चा भाषण चांगलं झालं राजकुमारनी जर चौके चौके छक्के मारून टाकलं आणि एवढं सगळं होत असताना आता हे भाषण सगळे चांगलं होऊन नाही चालत बटन दाबा लागत ना नाही तर नारे देऊन राहिले आणि बटनाच दबल्या तर काय पाव तुमच्या इकडे आता इथपर्यंत जबाबदारी आमची होती रात्री तीन वाजता झोपाच सहा वाजता उठायचं शंभर सभा घेतल्या आपण ऊन ताण कधी परवा केली नाही पायी पायी चालत गेलोय आपण प्रत्येक गावामध्ये जिथं जात आहे तिथे जाण्याचा प्रयत्न केला आम्ही तुम्ही सुद्धा कष्ट घेतले पायी फिरला कार्यकर्ता आम्ही पाहतोय त्या आमच्या बाजार अचलपूर त्या अंजनगाव सुरजेला मोटरसायकल काढली वर ते, ते सूर्य इतका तपत होता तरी गावातला आमचा कार्यकर्ता दिनेश गुपचा प्रचार मोठ्या सन्मानाने बगर पैशाने करत होता असा कार्यकर्ता भेटणे नाही असा कार्यकर्ता हिंदुस्थानाच्या धर्तीवर कोणत्या कोपऱ्यात सापडत नाही तो महाराष्ट्रात सापडत त्याचा अभिमान आहे आम्हाला तुम्हाला मानव तेवढ कमीच आहे अरे नेत्याचे पाय धून पेतात लोक बच्चूकुड तुमचे पाय पायधून धुणार दुन पेणार आम्ही मी भाग्यवान समजतो स्वतःला का एवढ्या ताकदीचा कार्यकर्ता या देशातल्या कोणत्याही नेत्याला भेटला नाही आणि म्हणून हम मर भी सकते है और ज्यादा के के जी भी सकते मित्र या निवडणुकीनं पुन्हा कार्यकर्ता जागृत केला आहे जिवंत ठेवलाय हिंदुस्थानाच्या निवडणुकीमध्ये इकडे नेत्याच्या भाषणाची गर्दी आहे दुसऱ्या इकडे माझ्या कार्यकर्त्याची गर्दी आहे आणि हे खऱ्या अर्थानं वेगळं लक्षण आहे या म्हणून आपण सर्वांनी ऐकून जाताना बरेच लोक आले नाही काही पोलिसांनी मदत अडवलं कार्यकर्त्याला येऊ दिलं नाही मुद्दा म्हणून इकडे रंगबाजी सातत्यानं चालू आहे आणि ही सगळी रंगबाजी धुवून काढायची असेल तर सव्वीस तारीख महत्वाची आहे मित्र आम्ही पाहतोय आता आम्हाला चिठ्ठी आली अमित शाह यांच्या बॅनरवर अजितदादाचा फोटो गायब आहे ते जी पोटे आणि काय म्हणते निविदाताई चौधरी बोंडे गिंडे अठरा पगड मराठी सोबत आहे आणि ते दणकावून सांगत आहे हम जितके लाएंगे म्हटलं तुम्ही एवढी गुलामीत का स्वीकारता मला माहित नाही पोटेंना बालकमंत्री म्हटलं तरी पोटे जोरजोऱ्यानं जोर झोमून बोंबलून बोंबलत जोरजोऱ्यानं जोर जोर ओरडून राणाला निवडून आणा रानाला निवडून आणा तुम्ही जर इकडल्या स्टेजवर असते ना पोटे साहेब मला खांद्यावर नाही तुम्हाला खांद्यावर घेतलं असत आखरी नावा गावात आणि पदात काहीच नसते का लोग ऐसे मना कि भाई इस बार पंजा को जलाना पड़ता है मुस्लिम एरिया में एक अच्छा कार्यकर्ता मिला बड़े सिटी को क्यों नहीं चलाते नहीं बोले वो बीजेपी बीजेपी का थोड़ा दिख रहा है मैंने बोला वो कार्यकर्ता ने बताया अरे एम आई वाले ने प्रवीण पोटे को होट मारे आधे नगर से उतने मुसलमान के उन्होंने भी बीजेपी के प्रवीण पोटे को होट मारे नहीं अफिस है आधे मुस्लिम नगर नहीं मारे क्या अकबर भाई मारे मारे, मारे। तो इतना क्यों डरते हो राणा को मैं अकेला काफी है ना डरो मत आमची लढाई काही राणाच्या नहीं नाहीये राणा तर एका कोपऱ्यातला असा कुठेतरी कुठेतरी बसलेला एक असा लहानसा पिल्लू आहे तो अरे हम चलते तो पुरा महाराष्ट्र हला देते हम अरे आम्ही मंत्रही ही नाही घेतलं मंत्रीपद मंत्रालय निर्माण केलेलं आहे तू त्या नदीतला पाणी घेणारा एक लोटा आहे आमने तो नदी पैदा की आहे तो नदी का निर्माण किया है, मंत्रालय निर्माण किया है, विनाकारण उठला सुटला बच्चू शिवाय तुला दुसरं काही दिसत नाही जास्त बोलत राहला तर रात्री स्वप्नात येईन आणि चालला जाशील काम के वांदा होऊन जाई इतकं कोणाचं नाव घेणं बरोबर नाही आहे शेतकऱ्यांना सगळ्या आमचे बाळासाहेब आहे काळमे पाय लावून पया लागले यांना शेतकऱ्यांना हाकल आणि आता शेवटचे दोन दिवस आपल्याकडे कत्तलकी राहत आहे गेम वाली राहत आहे आणि आपल्या सर्वांना अतिशय जसं दिनेश भाऊ सांगितलं का कुछ अफवा पैसा वाटणार आहे आम्ही उभं होतो ते वसत आमच्याकडे विरोधात उभ्या होत्या तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना एक मन काढले होते आजीचा बटवा खाली करा बच्चू कुडूला निवडून आणा मला तर एवढा आनंद आहे का एवढा पैसा रानाचा बाहेर येऊन राहिला तू सामान्य लोकात चालला लो म्हटलं जमल जित गे आपण जेवढा बेमानी कमावला होता उतना निकालो पैसे गायब आणि खासदार की गायब दोन आहे ते सगळ्यांनाच माहित आहे ते काय सांगायला लागतं ते एवढ्या दुरून सांगायला आले तिकडे जे रॅलीत लोक आले ते पाचशे रुपये घेतले म्हणून अरे तुम्हाला माहित नाही हनुमान जयंतीची आता मिरवणूक निघाली आणि प्रॉम्पलेट मध्ये काय छापलं होत मोटरसायकल घेऊन या हजार रुपये घेऊन जा जाहीर छापतोय आणि कलेक्टर झोपलाय का तू काय कारवाई ने होत त्या आम्हाला पत्र लिहित का आचार संहितेचा कोणताही भंग होऊ नये आता काय अभंग लिहिला का, का तेन हनुमानजीच्या रॅलीमध्ये कार्यकर्त्याला हजार रुपये घेऊन बोलावतय अरे राणा त्याच्यातले पैसे नाही भेटले म्हणते अजून हो तुम्ही गेले होते वाटते तिकडे त्यामध्ये असं म्हटलं आहे तुम्ही वाचत आहे नीट हनुमान जयंतीच्या रॅलीमध्ये मोटरसायकल आणा न हजार रुपये घ्या हो आम्ही हनुमान जयंती करतोय फाटका माणूस खिशात पैसे नसताना दहा पंधरा लोक जीव घालतो गावागावात भक्ती भावना असते ना भाऊ भक्ती भावना असत इथे भाव गायब झाला व्यवहार सुरू झाला अरे हनुमानजीच्या रॅली मध्ये तुम्ही हजार रुपये लोक घेऊन बोलावत असाल तर हा कुठला धर्म आहे तुमचा ही कुठली वर्तणूक आहे तुमची अशा प्रकारच चुकीचा वातावरण निर्माण करण्याचं काम जर कुणी करत असेल तर त्यावर खऱ्या अर्थानं आपण बोललो पाहिजे मित्र मी अधिक बोलणार नाही कालचं सगळं सांगितलं ना आता बारक्या कालचा एक शब्द वाचून दाखवतो मी तुम्हाला काल मी कुठे केलं पत्र आता वाचून दाखवतो तुम्हाला माहित पाहिजे हे तेवीस तारखेचं पत्र आहे बावीस तारखेच काय म्हटलं आहे जिल्हा परिषद निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार सदरव दिनांकास जीप सायन्स कोर अमरावती येथील मैदान आरक्षित असल्याने आयोजक विनोद गुहे निवडणूक प्रतिनिधी भाजपा यांना मैदान उपलब्ध करून देता येणार नाही एवढं स्पष्ट बावीस तारखेला सांगितलं आणि तेवीस तारखेला आपलंच मैदान नाकारलं आता आपण जर तिथं आंदोलन चालू ठेवलं असत तर त्यांनी प्लॅनिंग केलं होतं का मंडपच जाळून टाकायचा एवढ्या खालच्या स्तरावर जाण्याची तयारी होती आणि म्हणून काल आपण थोडं माघार घ्यावं लागलं म्हटलं आपली पहिली रॅली चांगली करून घेऊ निवडणूक चांगली करू आणि मग हिशोब घेता येते ना तुम्ही आहे तर काही कमी नाही आहे आणि या सगळ्या कायद्याचा बाजार मांडल्यामुळं आम्ही शंभर कार्यकर्ते सहित याचा निषेध म्हणून रक्तदान करून आम्ही निषेध करणार आहोत हिरवींमध्ये आणि पुऱ्या महाराष्ट्राला आम्ही संदेश देणार आहोत असा जर कायदा तोडण्याचं काम कोणी करत असेल तर ते कोणी सहन करणार नाही आम्ही रक्त सांडवणारे नाही तर रक्तदान करणारे आहे आणि त्यासाठी फक्त निवळक शंभर कार्यकर्ते आम्ही इरविनला जाऊ आणि रक्तदान करून त्याचा निषेध करू आपल्या सर्वांचा आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद